नमस्कार, मी डॉक्टर पृथ्वीराज राजेंद्र मेथे. मी कन्सल्टिंग चेस्ट फिजिशियन व इंटरव्हेन्शनल पल्मोनॉलॉजिस्ट, म्हणजेच फुफ्फुसाशी किंवा श्वसनाशी संबंधित आजारांवरचे तज्ज्ञ. इंटरव्हेन्शनल पल्मोनॉलॉजी म्हणजे श्वसन विकारांना किंवा फुफ्फुसातील आजारांसाठी जे काही एंडोस्कोपी, ज्याला ब्रॉन्कोस्कोपी म्हणतात, ब्रॉन्कोस्कोपी करणारे किंवा फुफ्फुसांचे मिनिमल ॲक्सेस, अगदी लॅप्रोस्कोपी कशी पोटांची असते तशा छोट्याशा इन्सिजनमधून, 1 सेंटीमीटरच्या इन्सिजनमधून आत जाऊन काही मिनिमल ॲक्सेसेस सर्जरीज करणारे तज्ज्ञ म्हणजेच इंटरव्हेन्शनल पल्मोनॉलॉजिस्ट. आज आपण इथे अस्थमाबद्दल बोलण्यासाठी आलो आहोत आणि अस्थमावरची माहिती जाणून घेणार आहोत. Asthma म्हणजेच आपल्या श्वासनलिकांमध्ये सूज येते व आपल्या श्वासनलिका अरुंद होतात आणि काही प्रमाणात कफही बनतो, ज्यामुळे आपल्याला छातीमध्ये घरघर होते, दम लागल्यासारखं होतं, छाती गच्च वाटते किंवा खोकला यायला लागतो. याच अशा आजाराला आपण Asthama म्हणतो. अस्थमाची कारणे ही भरपूर आहेत. आपण त्याला दोन भागांमध्ये डिवाइड करू शकतो. जो एक मुख्य भाग आहे तो म्हणजे एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स आणि दुसरा आहे म्हणजे जेनेटिक फॅक्टर्स. तर एन्व्हायरमेंटल फॅक्टर्समध्ये काय, तर एन्व्हायरमेंटल फॅक्टर्समध्ये खूप कॉमन असणं म्हणजे हे पॉल्युशन किंवा हवामानातील बदल किंवा धूम्रपान, स्मोकिंग, मग ते स्वतः करत असो किंवा आपण सेकंडरी स्मोकिंग किंवा दुसरा जेव्हा स्मोकिंग करत असतो त्याच्या आपण सानिध्यात असो, हेही एक अस्थमाचं कारण असू शकतं. परागकण किंवा धूळकण म्हणजेच पोलन्स किंवा धूळ, डस्ट माइट्स जे आपल्या डोळ्याला दिसत नाहीत पण ते प्रेझेंट असतात आपल्या बेडवर, आपल्या घरामध्ये, आपण काम करणाऱ्या ठिकाणी. असे बरेच एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स आहेत जे अस्थमाला कारणीभूत ठरू शकतात. नक्कीच काही जेनेटिक प्रिडिस्पोजिशनमुळे Asthama अनुवंशिक होऊ शकतो. आई-वडिलांपैकी एखाद्याला जर Asthma असेल तर मुलामध्ये Asthma असण्याची शक्यता खूप जास्त असते, पण नेहमी असतोच असं नाही. Asthma हा 80% प्रॉपरली डायग्नोज केला आणि प्रॉपरली ट्रीट केला तर तो शक्यतो गंभीर स्वरूप घेत नाही. पण प्रॉब्लेम हाच आहे की त्याचं निदान होत नाही किंवा ते पेशंट एक्सेप्ट करत नाही आणि मग तो गंभीर स्वरूप घेतो. नॉर्मल अस्थमाची लक्षणं म्हणाला तर छाती गच्च होणं किंवा छाती घरघरणं, काही लोकांना छातीत कळही येते, ते ECG करतात, इको करतात, अँजिओग्राफीही करतात, पण त्यात काही मिळत नाही. त्यामुळं श्वासनलिकांमध्ये सूज आल्यामुळे कधीकधी आपल्याला छातीत दुखूही शकतं. पण प्रमुख लक्षणं म्हणालात सौम्य अस्थमाची तर ती छातीत घरघर होणं, खोकला येणं, काही प्रमाणात कफ येणं, छाती गच्च वाटणं ही कॉमन लक्षणं असतात अस्थमाची. आणि गंभीर लक्षणं आपण बघायला गेलो तर गंभीर लक्षणांमध्ये धाप लागणे, अगदी बोलणंही पेशंटला अशक्य होतं, ऑक्सिजनचं प्रमाण कमी होणे, चेहरा किंवा बोटं ही निळी पडणे, ऑक्सिजनचं प्रमाण शरीरातलं किंवा रक्तातलं कमी झाल्यामुळे आपली बोटं, जीभ, नाकाचा शेंडा किंवा चेहऱ्यावर निळसरपणा येतो, ही अशी काही गंभीर लक्षणं असतात अस्थमाची, ज्याच्यामध्ये जीवालाही धोका होऊ शकतो. अस्थमाचे निदान हे क्लिनिकल आणि मग काही टेस्टनी होऊ शकतं. क्लिनिकल म्हणजे जसं मगाशी मी म्हणालो की खोकला जो साधारणपणे संध्याकाळी, रात्री किंवा सकाळी लवकर पहाटेच्या वेळेस होतो, छातीमध्ये घरघर होणं, धाप लागणं, वातावरणाशी निगडीत हे सिम्पटम्स आणखीन जास्त खराब होतात, वर्सन होतात. अशा सिम्पटम्स असतील तर आपण त्याला क्लिनिकली Asthama आहे असं म्हणू शकतो. त्यानंतर मग येते काही टेस्ट्स, ज्याच्यामध्ये आपण श्वासनलिकांमधली सूज किंवा आपली फुफ्फुसांची क्षमता तपासतो. त्यातली एक फार बेसिक टेस्ट म्हणाला तर स्पायरोमेट्री. स्पायरोमेट्रीमध्ये आपण अगदी सोपी टेस्ट असते, ज्याच्यामध्ये आपण पेशंटला एक मशीनमध्ये फुंकायला लावतो, श्वास ओढायला सांगतो, तो होल्ड करायला लावतो. अशी काही प्रक्रिया असते जी कम्प्युटरमध्ये रेकॉर्ड होते. त्याच्यामधून त्याचे लंग कॅपॅसिटीज आणि श्वासनलिकांमधली सूज ही आपल्याला कळून येते आणि त्याच्यावरून Asthama आपण एव्हिडंटली डायग्नोज करू शकतो, त्याला लेबल करू शकतो Asthama म्हणून. स्पायरोमेट्री ही खूप बेसिक टेस्ट आहे जी सर्वांनी करणं अशी काही लक्षणं असल्यास गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये आपला Asthama आहे किंवा Asthma व्यतिरिक्त कोणता फुफ्फुसाचा आजार आहे ज्याच्यामध्ये अशी लक्षणं असू शकतात हे आपल्याला कळू शकतं. याच्या पुढे जाऊन ही काही टेस्ट असतात, पण बेसिकली यामध्ये जर आपल्याला कळालं Asthma आहे तर मग त्याच्या पुढच्या टेस्टही असतात. पल्मनरी फंक्शन टेस्ट, काही ॲडव्हान्स पल्मनरी फंक्शन टेस्ट असतात, त्या आपण करू शकतो. मी Asthama काय आहे हे सांगतानाच बोललो. Asthma पूर्णपणे बरा होऊ शकतो का? तर नाही. याचा अर्थ असा नाही की अस्थमाच्या हा खूप गंभीर आजार आहे. Asthma हा नेहमी राहतो, तो सतत त्रास नाही देत, पण तो आज आपण ट्रीट केला, त्याचे सिम्पटम्स कंट्रोल झाले, तो कमी झाला, ठीक आहे. परत त्याला 10 वर्षांनी, 15 वर्षांनी, कदाचित लहानपणी Asthama असतो आणि तो ओल्ड एजमध्ये परत रिकर होतो, त्यामुळे रिकर होणार आहेत, पण त्याला आपण कंट्रोल ठेवू शकतो. त्याची ट्रीटमेंट घेऊन तो ऑलमोस्ट नसल्यासारखा होऊ शकतो. अस्थमासाठी सगळ्यात उत्तम आणि योग्य उपचार म्हटलं तर इनहेलर्स. इनहेलर्स म्हणजेच इनहेलरमध्ये वेगवेगळ्या प्रकारची औषधं असतात. सगळे इनहेलरमध्ये सेम औषध असतं असं नाही आहे. त्यामुळं इनहेलर वापरणं, पण ते योग्य औषधं. पूर्वी आपण काही शॉर्ट ॲक्टिंग औषधं वापरली जायची, पण आता काही खूप ॲडव्हान्स मॉलिक्यूल आहेत ज्याची ॲक्शन खूप छान असते, 24 तासापर्यंत असते. पण बेसिकली इनहेलर्स हेच अस्थमाची योग्य ट्रीटमेंट आहे. रेग्युलरली इनहेलर्स घेतल्याने गंभीर स्वरूपाचा Asthma होणं आपल्याला पूर्णपणे टाळता येऊ शकतं. सगळ्यात महत्त्वाची काळजी म्हणजे आपलं इनहेलर बरोबर ठेवणं आणि ते नियमितपणे घेणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्या व्यतिरिक्त उग्र वास जसं की धूप, धूर, अत्तर, डिओड्रंट अशा काही गोष्टींपासून लांब राहणं गरजेचं आहे. एक्स्ट्रीम चिल्ड गोष्टी जसं की आईस्क्रीम किंवा खूप आईस्ड टी किंवा आईस्ड काही गोष्टी असतील घेणं शक्यतो टाळावं. ही सर्व काळजी घेणं तर गरजेचंच आहे, पण जसं आपण म्हणतो prevention is better than cure. Recurrent viral infections हे लहान मुलांमध्ये सुद्धा आणि ॲडल्ट्समध्ये सुद्धा एक खूप मोठा फॅक्टर आहे Asthma ट्रिगर करण्यासाठी करणारा. त्यामुळे आपण वॅक्सिनेशन हा एक खूप मोठा कॉम्पोनंट आहे अस्थमामध्ये. अगदी 6 महिन्याच्या बाळापासून वयस्कर लोकांपर्यंत सर्वांनी इन्फ्लुएन्झा वॅक्सिन हे घेणं गरजेचं आहे, ज्यामुळे रिकरंट व्हायरल इन्फेक्शनची शक्यता कमी होते आणि त्यामुळेच Asthma परत परत ट्रिगर होण्याची किंवा रिलॅप्स होण्याची शक्यताही कमी होते. नक्कीच आहाराचा अस्थमावर परिणाम होतो. काही गोष्टी टाळणं अत्यंत आवश्यक आहे. जसं मी म्हणालो, चिल्ड बेवरेजेस, प्रिझर्वेटिव्ह असलेल्या गोष्टी, बेकरी प्रोडक्ट्स अशा गोष्टींमुळे Asthma नक्कीच ट्रिगर होऊ शकतो. आणि तसंच आहारात काही गोष्टी घेतल्यामुळे अस्थमाचा त्रास कमी होऊ शकतो, जसं की हळद आणि दूध, ज्याच्यामुळे जे एक अँटी इन्फ्लेमेटरी म्हणून ॲक्ट करतं आपल्या शरीरामध्ये आणि ते रिलीफ देऊ शकतं. चहा, कॉफी ही आपल्याला ब्रॉन्कोडायलेटर असं काम करू शकतं. ते नियमित नाही घ्यावं, पण त्रास होत असेल ते घेतलं तर अस्थमाच्या पेशंटला काही प्रमाणात रिलीफ मिळू शकतो. हो, नक्कीच. Asthma पेशंट्समध्ये व्यायाम पण तो कंट्रोल्ड आणि सुपरवाइज्ड असणं गरजेचं आहे, जर गंभीर स्वरूपाचा Asthma असेल पेशंटला तर. पण नक्कीच काही व्यायाम जसे श्वसनाचे व्यायाम, डीप ब्रिदिंग एक्सरसाइजेस, अनुलोम विलोम, प्राणायाम यामुळे अस्थमाच्या पेशंट्सना नक्कीच फायदा होऊ शकतो.
नक्कीच Asthama आणि सर्दी खोकलाचे सिम्पटम्स सिमिलर आहेत, पण त्याला आपण ओळखणं गरजेचं आहे. जर हे सिम्पटम्स रिकरंट होत असतील, परत खोकला जातो परत येतो, जातो परत येतो, तो सीझनल असेल किंवा काही गोष्टींनी ट्रिगर होत असेल, तर नक्कीच अशा पेशंटना Asthama असण्याची शक्यता आहे आणि त्यांनी पुढे स्पायरोमॅट्री किंवा आपल्या श्वसन विकार तज्ज्ञांना दाखवून याला डायग्नोज करणं फार गरजेचं आहे. आजच्या सर्व प्रश्नांमध्ये हा नक्कीच सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे असं म्हणेन मी. नाही, अ बिग नो. इनहेलर्सची सवय अजिबात लागत नाही. इनहेलर्स हे अस्थमासाठी सर्वात सेफेस्ट औषध आहे आणि सर्वात योग्य औषध आहे, ज्याचा मिनिमल किंवा नो साईड इफेक्ट म्हणलं तरी हरकत नाही. आणि इनहेलर्स इतका कमी डोस कोणत्याही दुसऱ्या अस्थमासाठी वापरणाऱ्या औषधांमध्ये नसतो. त्यामुळं इनहेलर्स हीच एक अस्थमाची ॲप्रोप्रिएट ट्रीटमेंट आहे आणि त्याची अजिबात सवय लागत नाही, कारण तो कुठेही आपल्या ब्रेनला अफेक्ट करत नाही. It is as good as a locally acting medicine. म्हणजेच काय, तर जसं आपण डोकं दुखलं म्हणून झंडूबाम लावतो आणि डोकं दुखायचं आपलं कमी येतं, त्याचा तुमच्या पोटाशी, किडनीशी, लिव्हरशी किंवा दुसऱ्या कोणत्याही अवयवाशी काहीही संबंध नाही. तसंच हे इनहेलर आहे. त्यामुळं इनहेलर्सच अस्थमाचा योग्य उपचार आहे आणि सवय नाही. गरज आणि सवय यामध्ये फार छोटासा फरक आहे आणि इनहेलर्स ही अस्थमाची गरज आहे, सवय अजिबात नाही. Asthma असेल तर येस, काही काळ जेव्हा रेमिशन फेज असतो अस्थमाचा, ठराविक पद्धतीनं आपण इनहेलर घेतलं, ते टेपर डाऊन केलं ग्रॅज्युअली आणि ते बंद केलं, तेव्हा तो रेमिशन फेजमध्ये कदाचित औषधांची गरज पडत नाही. त्या रेमिशन फेजमध्ये आपल्याला हेल्दी लाईफस्टाईल आणि जे ट्रिगरिंग फॅक्टर्स आहेत त्याच्यापासून लांब राहणं गरजेचं आहे. पण on a long run emergency medicines लागेल तसे घेणं आणि जर गरज पडत असेल तर इनहेलर्स रेग्युलर घेणं गरजेचं आहे. त्यामुळे इनहेलर्स हे अस्थमासाठी रेग्युलरली घेणं गरजेचं आहे, पण काही काळ आपण बिना औषधाचं यावर कंट्रोल ठेवू शकतो. लहान मुलांमध्ये Asthama काही वेळेला थोडासा वेगळ्या प्रकारे सिम्पटम्स दाखवतो किंवा वेगळ्या प्रकारे प्रेझेंट होतो. जसं की हे जे अडल्टसारखे सिम्पटम्स जे आपण बोललोत की परत परत होणारा खोकला, शक्यतो संध्याकाळच्या वेळेला किंवा पहाटे किंवा रात्रीच्या वेळेला, वातावरणाशी निगडीत असणारे हे सगळे सिम्पटम्स हे तर आहेच. पण त्या व्यतिरिक्त लहान मुलांमध्ये काय होतं, because छाती गरगरणं हा एक सिम्पटम असतो लहान मुलांमध्ये फार कॉमन. पण काही सिम्पटम्स जी डिरेक्टली Asthama आहे असं आपल्याला कळत नाही बऱ्याच वेळेला. त्यामध्ये बऱ्याच वेळेला अस्थमामुळे लहान मुले इरिटेबल असतात, चिडचिड करतात, नीट जेवत नाहीत.
म्हणावं तसं त्यांचं वजन वाढत नाही, कॉन्सन्ट्रेशन होत नाही, कारण त्यांना हा त्रास सतत होत असतो पण त्यांना तो कळत नाही. त्यामुळे जर पेशंटला काही त्रास होत असेल आणि त्याचं निदान होत नसेल लहान मुलांमध्ये, तर नक्कीच अस्थमाचा विचार करणं गरजेचं आहे आणि अशा लहान मुलांना नक्कीच स्पेशलिस्ट डॉक्टरांना दाखवणं फार गरजेचं आहे. जसं अडल्टसाठी किंवा मोठ्या माणसांसाठी जसं इनहेलर गरजेचं आहे, तसं लहान मुलांसाठी सुद्धा इनहेलर्स हेच योग्य औषध आहे. लहान मुलांमध्ये आम्ही बाकीची औषधं शक्य तितकी टाळतो, कारण त्याचे साईड इफेक्ट आणि त्याचा त्यांच्या हेल्थवर, त्यांच्या वाढीवर अफेक्ट होऊ शकतो. पण इनहेलर्स हेच लहान मुलांमध्ये सुद्धा अस्थमासाठी योग्य औषध आहे. सगळ्यात महत्त्वाचं, पालकांनी हा आजार एक्सेप्ट करणं गरजेचं आहे आणि हे समजून घेणं गरजेचं आहे की Asthama ट्रीट करणं, योग्य प्रकारे इनहेलर्स वापरणं हे त्यांच्या मुलांसाठी फार गरजेचं आहे. फक्त सिम्पटम ठीक होण्यासाठी किंवा Asthama ठीक होण्यासाठीच नाही, तर बाकी त्यांचं पुढचं आयुष्य, त्यांची ग्रोथ ही प्रॉपर होण्यासाठी Asthama हा एक्सेप्ट करणं, त्याला ट्रीट करणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्या व्यतिरिक्त त्यांना Asthama आहे म्हणून फार जास्त काळजी घेणं, एसीत ठेवणं, फार स्वच्छता मेंटेन करणं हे बॅकफायर होऊ शकतं. आम्ही सांगतो लहान बालदमाच्या पेशंट्सना किंवा त्यांच्या पालकांना की जर Asthama डायग्नोज झाला असेल तर त्याला नॉर्मल मुलांसारखं सगळं करू द्या, त्याला ग्राउंडवर जाऊ द्या, सगळ्या मुलांच्यात खेळू द्या, सर्व काही खाऊ द्या, हेल्दी गोष्टी खाऊ द्या, फळं हे सगळंच टाळलं पाहिजे असं मुळात नाही आहे, दूध टाळलं पाहिजे असं मुळात नाही आहे. सगळ्याच अस्थमाच्या पेशंट्सना, लहान मुलांना दुधामुळे त्रास होतो असं अजिबात नाही. ज्या गोष्टीमुळे त्रास होतो हे आपण औषधं घेऊन देखील त्याला जर एखाद्या गोष्टीचा त्रास होत असेल, एकदा नाही दोनदा झाला तर ती गोष्ट टाळावी, नाहीतर त्या मुलांना नॉर्मल मुलांसारखं सर्व गोष्टी करणं फार गरजेचं आहे, कारण त्यातूनच त्यांची इम्युनिटी डेव्हलप होते आणि जसं एज वाढेल तसं Asthama कमी होण्याची शक्यता जास्त वाढते. अस्थमाचा तीव्र झटका, ज्याला आपण लंग अटॅक, जसा हार्ट अटॅक असतो तसं त्याला लंग अटॅक म्हणू शकतो किंवा त्याला सायंटिफिकली स्टॅटस अस्थमॅटिकस म्हणतात. अशा वेळेस डॉक्टरांनी दिलेलं जे इनहेलर आहे ते आपण इमिजिएटली घेणं गरजेचं आहे किंवा आम्ही पेशंट्सना एमर्जन्सी सिच्युएशनमध्ये घ्यायचे इनहेलर्सही प्रिस्क्राईब करतो, ते इमिजिएटली घेणं गरजेचं आहे आणि लवकरात लवकर आपल्या डॉक्टरांकडे पोचणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जर आपण डॉक्टरांकडे पोचू शकत नसू तर पॅनिक न होणं, कारण इमोशनल स्ट्रेस किंवा पॅनिक झाल्यामुळे Asthama वर्सन होऊ शकतो. त्यामुळे शांत राहणं, आपलं एमर्जन्सीचं इनहेलर घेणं आणि डॉक्टरांना फोनवरून किंवा ज्यांना कोणाला भेटू शकता त्यांना भेटून आपण औषधोपचार प्राथमिक घेणं गरजेचं आहे. Asthama मी म्हणालो मगाशी की हा न बरा होणारा आजार आहे. न बरा होणारा आजार म्हणजेच तो 100% रिव्हर्स होऊ शकतो, कंट्रोल्ड राहू शकतो, पण तो परत होतो म्हणून त्याला आपण न बरा होणारा आजार म्हणतो. अस्थमाची ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे, कारण अस्थमाची ट्रीटमेंट घेतली की आपला Asthama पूर्णपणे रिव्हर्स होऊ शकतो. आणि जर आपण ती ट्रीटमेंट नाही घेतली आणि तसंच जर ती श्वासनलिकांमध्ये सूज बनून राहिली तर एअरवे रिमॉडेलिंग होतं. म्हणजेच काय, आपली श्वासनलिका कायमची अरुंद होते, ती सूज परमनंट होऊन जाते आणि आपल्या ब्रॉन्कियल अस्थमाचं रूपांतर काळा दमा किंवा ज्याला आपण COPD म्हणतो यामध्ये होण्याची शक्यता खूप जास्त असते, ज्यामध्ये औषधांनी तो रिव्हर्स नाही होऊ शकत, पण फक्त आपण त्या पेशंटला काही प्रमाणात रिलीफ देऊ शकतो. पण तो 100% जसा Asthama रिव्हर्स होतो, नॉर्मल होतो पेशंट, तसा तो पेशंट COPDचा कधी नॉर्मल होऊ शकत नाही. त्यामुळे हे ट्रान्झिशन asthma टू COPD हे न होऊ देण्याकरता आपल्याला अस्थमाची ट्रीटमेंट योग्य वेळी घेणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या काही टेस्ट मी तुम्हाला सांगितल्या, बेसिक टेस्ट आणि ज्या काही अस्थमाच्या ॲडव्हान्स टेस्ट आहेत, spirometry, DLCO, FeNO, lung oscillometry, अशा बरेच प्रकारच्या टेस्ट आहेत ज्या आपल्या breathwell हॉस्पिटलमध्ये अस्थमाच्या पेशंटसाठी किंवा फुफ्फुस विकार किंवा श्वसन विकार असणाऱ्या पेशंटसाठी उपलब्ध आहेत. तसंच अस्थमाचे बेसिकपासून ॲडव्हान्स्ड ट्रीटमेंट ही सर्व प्रकारच्या ट्रीटमेंट आपल्या breathwell हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत. पल्मनरी फंक्शन टेस्ट्स म्हणजेच हा एक खूप ब्रॉड टर्म आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्ट, ज्याच्यामध्ये आपण फुफ्फुसांची क्षमता, फुफ्फुसांची एफिशियन्सी किंवा फुफ्फुसांच्या कॅपॅसिटीज टेस्ट करतो. त्यातला एक आहे स्पायरोमेट्री, सगळ्यात बेसिक टेस्ट. PFT म्हणून जे म्हणतात ते बेसिकली सगळीकडे असतं, ती स्पायरोमेट्री असते, जी Asthama किंवा काळा दमा COPD यामध्ये डिफरन्शिएट करण्यासाठी असते, किंवा ILD, interstitial lung disease, म्हणजेच फुफ्फुसाचं आकुंचन होतं किंवा फुफ्फुस जे आपले फुग्यासारखे आहेत ते खूप घट्ट होतात, असा एक प्रकारचा आजार असतो. असे काही आजार डायग्नोज करण्यासाठी बेसिक टेस्ट आहे. पण त्याच्या पुढे जाऊन काही स्पेसिफिक डिसीज रिलेटेड काही स्पेसिफिक टेस्ट असतात, ज्यालाही पल्मनरी फंक्शन टेस्टच्या स्पेक्ट्रम अंडरच येतं. जसं की फिनो नावाची एक टेस्ट असते जी Asthama पेशंट्समध्ये गरजेची असते, किंवा लंग ऑसिलोमेट्री.
स्पायरोमेट्री जे लोक करू शकत नाहीत, जशी लहान मुलं किंवा वयस्कर व्यक्ती ज्यांना ते करणं पॉसिबल होत नाही, अशा लोकांसाठी नक्कीच ऑसिलोमेट्री हा बेटर ऑप्शन आहे. लंग ऑसिलोमेट्री किंवा फोर्स्ड, आपण त्याला FOT म्हणतो, असे टेस्ट्स आपल्या ब्रीदवेलमध्ये उपलब्ध आहेत. काही ॲडव्हान्स टेस्ट असतात, जसं की lung diffusion capacity, DLCO diffusion capacity, ज्याच्यामध्ये एक प्रकारचा गॅस आपल्या लंग्समध्ये सोडला जातो, तो किती कुठे कुठेपर्यंत जातो, कुठल्या भागात जातो, कुठेपर्यंत डिफ्युजन होतं, कुठे होत नाही, त्यामुळं लंग ॲक्च्युअलमध्ये किती फंक्शनल आहे, किती नाही आहे, किती निकामी झालं आहे हे आपल्याला कळू शकतं. अशा सर्व लंग फंक्शन टेस्ट किंवा पल्मनरी फंक्शन टेस्ट आपल्या ब्रीदवेल हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत, ज्याचा आपण फुफ्फुसांचे विकार असणाऱ्या पेशंटसाठी फायदा करू शकतो.